वहिनी अजून राहायचं होतं काय?
हं?
अजून राहायचं होतं?
झाले आता दहा अकरा दिवस.
<laughs>
अकरा तारखेचीच बोली होती, आज तेरा आहे ना.
हो का? हा, तरी दोन दिवस शिल्लक झाले. चल सानू, ये माझ्याकडे, चल तू, चल बेटा.
पेटीत काय दीदी काय इकडे बघ, पैसे कोणी दिले तुला? पैसे कोणी दिले? कोणी दिले का? इकडे बघ ना सानू. हे बघा माझी आई ही. आम्ही निघ
ऑलमोस्ट जे आहे ना, सुदर्शनच्या लग्नापासून आधीपासून माझ्या ओळखीचं आहे. ते इथे साखरपुडा वगैरे झाला होता या मंदिरामध्ये, आणि लग्न जे आहे ते इकडे बाहेर एक मंगल कार्यालय तिथे झालं होतं.
इकडं घर दाखव सगळं. हे बघा इथं दुकान आहे, दाखव असं सगळं घर पूर्ण.
बाहेर कुठं चालली तू? ऊन आहे ना बाहेर, ऊन आहे ना बेटा, ऊन आहे ना बाहेर. नाही ऊन, तुझी तब्येत जरा खराब बघा. हा, कुठं जायचं?
हे बघा हे असं.
जे जे कर, चल जे जे कर. कुठं चालली आहे? कुठं जायचं? कुठं जायचं आता? ए दीदी
हे बघा मित्रांनो, हे असं काही किचन आहे आमचं. पण आता मी निघाले जेवण करून, त्याच्यामुळे इथं पसारा आहे. हे बघा, आणि हा देवपाठ. हे बघा, ही माझी बहीण आणि माझी आई. माझ्या बहिणीचं नाव गौरी आहे. हे इकडं बाथरूम आणि ते.
इकडं तुळशींद्रावण, इकडं काही फुलाचे झाडं लावलेले आहे, कढीपत्ता, जास्वंद. ही एक रूम आहे माग. इकडे सगळा असा पसारा आहे, कपाट, पेटी, कोठी, कॉट. इकडे पण दरवाजा आहे. हे महाराजाचा फोटो लावलेला आहे, ते शिवाजी महाराजांचा. मम्मी उघडू का दरवाजा? काही उघडत नाही. हे बघा, इकडून पण रस्ता आहे जाणे येण्यासाठी. हे बघा, हे बघा सानू काय करायली, तिला वाटायला काय त्या पेटीत काय दीदी काय इकडे बघ, पैसे कोणी दिले तुला? पैसे कोणी दिले? कोणी दिले का? इकडे बघ ना सानू. हे बघा माझी आई ही. आम्ही निघालेलो आहे आज. आम्हाला दहा अकरा दिवस झाले मला येऊन इकडे माहेरी. तुम्ही म्हणे माहेरचं घर दाखवा, घर दाखवा. हे बघा असं आमचं घर आहे. दीदी इकडे ये, दीदी इकडे सानू. इकडे पण दरवाजा आहे ते, पण जास्त वापर नाही इकडच्या दरवाजाचा, समोरूनच जास्त वापर आहे. चल का, हे बघा ती म्हणती चल आई. हे बघा मित्रांनो, असं आहे आमचं घर. म्हणजे माझ्या माहेरकडचं आई वडिलांचं घर कसं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.
चाल मी घेते तुला. चाल मी घेते. ये चला जायचं जायचं ना बाई तुला.
चला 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 चला, चल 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 चल. कुठे जायचं तुला?
कुठं जायचं तुला?
कुठे जायचं?
आजीकडे जायचं
आजीकडे जायचं. आणखीन नानाकडे पण जायचं.
हो का?
आणखीन
आणखीन कोणाकडे
आणखीन कोणाकडे जायचं? कोणाकडे जायचं आणखीन?
कोणाकडे जायचं?
आ मोठ्यान बोल. आणखीन
रवती तुला दिली मी तुला
पैसे कोणी दिले ते तुला? कोणी दिले?
बाबा
बाबानी. आणि आणखीन
आजीनी. हम्म.
हे बघा असं काही आहे. इकडे जास्त तुम्ही वापर नाही करत वाटतं दरवाजाचा,
नाही इकडं नाही करत जास्त,
समोरूनच वापर आहे ना.
समोरूनच.
इकडे एखाद्या वेळेस म्हणजे काही काम पडलं तरच जातात ते, नाही दरवाजा उघडायचं कामच नाही त्यांना.
येऊ दे माग. वहिनी अजून राहायचं होतं काय?
हं?
अजून राहायचं होतं?
झाले आता दहा अकरा दिवस.
<laughs>
अकरा तारखेचीच बोली होती, आज तेरा आहे ना.
हो का? हा, तरी दोन दिवस शिल्लक झाले. चल सानू ये माझ्याकडे, चल तू, चल बेटा.
बोला.
चला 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 चल, बाय कर बाबाला. हा बाय कर. हा येतो म्हणा आता लवकरच. हम्म. चला पप्पाच्या गाडीत बसायचं का? हम्म चला चला. पलीला भेटायचे, पलीला पलीला भेटायचे तुला, परीला. हा हे मंदिर आहे बघा. आता ऑलमोस्ट जे आहे ना सुदर्शनच्या लग्नापासून आधीपासून माझ्या ओळखीचं आहे. तर इथे साखरपुडा वगैरे झाला या मंदिरामध्ये, आणि लग्न जे आहे ते इकडे बाहेर एक मंगल कार्यालय तिथे झालं होतं. ते एका दिवशी दाखवलं होतं इकडे आल्यावर. आता ऑलमोस्ट उशीर झालेला आहे. हा आहे पप्पा, आहे हाय पप्पा. टाटा टाटा कर, टाटा कर, कर टाटा. बाबाला टाटा कर, बाबा बाबाला टाटा कर. हम्म चला चलायचं. हा चलायचं म्हणते.
तर तुम्ही म्हणत असाल की आज काय विशेष व्हिडिओमध्ये, तुम्ही पहिले तर बघितलंच असेल, पण हे बघा हे आलेले इकडं. मी ओळखायला आली तुम्हाला कोण आहे. तर काय करते का, काय करते? हा कापती, काय कापती? चाकू घ्यायची चाकू. ए लागल लागल इकडे हाय कर सगळ्यांना माझ्याकडे. चल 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 हाय कर. बापरे टम्या हाय कर, हाय कर सगळ्या. प दे, प दे ना ग. तर मित्रांनो हिला आज झाले दहा दहा दिवस झाले का,
ए ए हा
दहा अकरा दिवस.
दहा अकरा दिवस झाले गेलेले होते. सगळेजण म्हणत होते पाठवत जा, सगळ्यांना जा आवडतं असं तसं. प पाठवायचा विषय होता, पण आपल्याला काहीतरी काम होतं त्याच्यामुळे आपण थोडं थांबवणार होतो. पण काही विषय नाही आहे, पाठवलं ते मस्त राहून आली. ही पण गेली होती, पण आता त्यांचे प्रॉब्लेम झाले, त्यांना करमायला नाही, कारण त्या फोन आली तशी ती फोन चालूच आहे.
फोन चालूच आहे.
बमण्या त्याचा फोन येतो ना, तुझ्या मावशीचा फोन आलता का तुला? तर कसं काय राहिलं रे वैष्णवी?
काय उन्हाळ्याचं.
पण तुम्हाला वाटत असेल इथं खराब झाली, पण दहा दिवसात कोणी सुधरत नाही. पण काही बदल वाटला का सांगा, कारण तिथं तेच आहे आणि इथं तेच आहे, नाही का ग टमे? आणि हिची पण तब्येत सुधारली का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण तिकडं किराणा दुकान आहे, रोज तिकडं जाऊन खटाटोप करायची. आजी करमायला का आता?
हम्म. कर म्हणत.
करमत का आता ही आली तर?
हा ना.
पण एवढं सांगतो तुम्हाला, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल ना तिच्या की आजी आजी, मी गेलो तसं तिला वाटलं आजीलाच घेऊन आलाय, आजी कुठे आजी कुठे, हे चालू होतं तिचं.
आल्या आल्या घरात गळ्यात पडली येऊन.
आल्या आल्या ती पुन्हा आजीच्या गळ्यात पडली, नाही का ग? कुठे आहे आपल्या आजी? आजी कुठे आहे आपल्या? आवनी दीदी आहे, दी दीदी म्हण. आजी कुठे आहे आपल्या?
दीदी मग. हा.
हे बघा कसा राग येतो.
हा, डीजे कडे जायचं, डीजे लावला तिकडे जायचं तुला.
डीजे ला चालू आहे, डीजे कडे जायचं म्हणते, एवढी हुशार आहे. किती वेळची घरात बस म्हणतोय तर बसत नाहीये. तर काय करते वैष्णवी?
सांडाय पापड.
आली तसे आता काम सुरू झालंय, सांडाया पापड, कारण इकडं पाहुणचार आहे तिला आज रसाचा, स्वतःच करणार आहे तिचा.
बंद केलं मग तू पडणार.
आणि पुण्याचं काय करायचं रे बाबा, जायचंय का बरं इकडंच?
बरं आहे.
सांग पटकन, तो निर्णय काय तर.
जायचंय.
जायचंय, तिची पण इच्छा आहे, पण जाऊ द्या, गावात राहून राहून हे झालेली. आपण सगळेजण एकदा जाऊनच येऊ, कारण आजी रेडी आहे म्हटल्यावर ती रेडी राहणारच आहे. आणि तिला पण काहीतरी नवीन बघायला भेटेल, काही शिकायला भेटेल, काही का काम करायला भेटेल, त्या हिशोबानं आपण जाणार आहे. तर दहा दिवस तिकडं होती, त्याच्यामुळं घर सगळं सुनं सुनं होतं. पण ही पोरगी आली तर दांगडू सुरू झाला, कारण शेजारी पण राजू काका आवनी सगळे परेशान होते, पोरगी नाही पोरगी नाही पोरगी नाही. तर आली तर सगळे आता मस्त चालू आहे आणि त्यांना पण करमायलं नाही. दिवसातून पाच सात फोन आले आता काल, म्हणजे आज प त्यांनी सात ते आठ कॉल केले, कारण त्यांना पण घरात थोडं पण करमायलं नाही त्या हिशोबानं. तर अशा प्रकारे दहा दिवस काढले आम्ही. पण सगळ्यांना वाटत होतं की बाबा हे काही जाऊ देत नाही, जाऊ द्यायला पाहिजे, थांबून ठेवायला नाही पाहिजे, त्याच्यामुळं आपण पाठवलं होतं. पण आता तर कसं आहे माहिती आहे का, पाठवायला काही विषय नव्हता, पण ते पापड आणि ते करायचे होते, आईला पण जालन्याला जायचं होतं, त्या हिशोबानं आपण पाठवत नव्हतो. पण भरपूर जण म्हणे की तिकडचा व्हिडिओ तिकडचा व्हिडिओ, तिला म्हटलं होतं बनव, पण ती म्हणे मला काही जमणार नाही, त्या हिशोबाने तिनं बनवला नाही. पण मग मी गेल्यानंतर थोडाफार घेतला, कारण कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकजण व्हिडिओमध्ये यायला लाजतो तिकडचे पण, त्या हिशोबानं म्हटलं चला गेल्यावर थोडाफार व्हिडिओ घेऊ आपण. तर व्हिडिओ घेतला आहे, तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा, तुमचं घर कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण घर मामाचंच आहे नाही का रे, पण घर व्यवस्थित आहे, आपल्या घरापेक्षा तर व्यवस्थितच आहे. आणि आत्ता बांधलं नाही त्यांनी, पहिले तुम्ही होता तेव्हा होतं का असं?
हो. असं नव्हतं, मातीतच होतं सगळं. आता बांधलं पाच सहा वर्ष झालं. लग्नाच्या लग्नाच्या चार चार वर्षाला बांधलं.
हा का?
हा.
मग तुला नाही जाऊ वाटत का? का तुला पण जायला यायचंय?
हा, नाही, मी जाऊन आले बापा, लग्नाला गेलते मी.
तुला जाऊन यायचंय? झाला आता आईचा हिरा हळूहळू ख- संपत येतोय जायचं तिकडं.
हा
आता हिचा चालू झालेला आहे जाणं येणं, नाही तर पहिले आई तू जात होती ना?
हा, जात होते मग आई हे होते तर आई वडील असल्यावर माणसाला जावं वाटतं.
हा
तेवढं जात नाही माणूस भेटीला यायला निमताना.
हा, आणि तिथं ते मा- मावशी पण आहे तिथं, त्याच्यामुळे आईला पण जावं वाटतंय.
हा.
पण आई आत्ताच जाऊन आली, आत्ता जाऊन आली ना तू लग्नाला, एक पंधरा एक महिना झाला असं.
एक महिना झाला, तेरा तारखेला माझ.
हा, आजी तुम्हाला सांगतोय, त्या पोरीमुळे आजी थोड्या अशा बिमार पडल्यासारख्या होत्या, पण पोरगी आली की ओके काम झालं त्यांचं. तम्या कुठे गेली होती तू? तर आजी पण एकदम फ्रेश झालेलं आहे, त्याच्यामुळं काही विषय नाहीये.
हो, जाऊ जाऊ त्याच्या पाय.
तर व्हिडिओ कसा वाटला, कसे वाटले त्यांचं घर म्हणजे मामाचं वैष्णवीचं तिकडचं समजा कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि भरपूर जण कमेंट करते पुण्याला असं तसं खर्च आहे हे ते, तर चला बघूच आता एक वेळेस. आणि पुढचा व्हिडिओ कोणता बघायला आवडेल कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भरपूर जण म्हणे की रोज व्हिडिओ घेत नाही तू, पण व्हिडिओ घ्यायला तुम्हाला तर मी आधीच सांगितलेलं आहे, पण होईल तोपर्यंत मी आता प्रयत्न करतोय, तो एक दिवस आड का होईना टाकण्याचा प्रयत्न करतोय. तर चला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपले आता दोनशेच कमी आहे आपल्याला दहा हजाराला, त्याच्यामुळं पटापट सबस्क्राईब करा आणि आपले दहा हजार कंप्लीट करा. नाही का रे वैष्णवी, दहा हजाराला किती कमी आहे आता आपले?
दोनशे.
दोनशे किंवा अडीचशे कमी आहे. तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी मज्जा येईल तुम्हाला पण, आणि मला पण मज्जा येईल, वैष्णवीला मज्जा येईल व्हिडिओ बनवायला. ते सगळे म्हणे तू व्हिडिओ का नाही घेतला तिकडचा, पण म्हटलं कसं आहे व्हिडिओ घ्यायला तिला म्हणजे पूर्ण थोडी लाज वाटत होती आणि त्या व्हिडिओमध्ये थोडं तिला बोलण्याचा पण प्रॉब्लेम येऊ लागला ती म्हणे, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ घेतलेला आहे. तर चला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करून टाका. चलो बाय बाय.